नमस्कार.
नमस्कार.
मी Adv.Shivaji Damale, प्रदेशाध्यक्ष, सैनिक समाज पार्टी. आज डॉक्टर दरेकरांच्या निमंत्रणाने या नैसर्गिक वातावरणामध्ये येऊन या मोकळ्या हवेचा आस्वाद घेतला. त्यामुळे त्यांचे मोठे बंधू तुम्ही पण भेटले, प्राध्यापक माणसं भेटले, त्याबद्दल मी तुम्हाला थोडंसं राजकीय विश्लेषणाकडे घेऊन जाणार आहे. तर आता महाराष्ट्रामध्ये जे चालू आहे राजकीय परिस्थिती घाण झालेली, महायुती महाआघाडीच्या नेत्यांनी राजकारणात वाटोळं केलं आहे, लोकशाही नावाचा लवलेस राहिलेला नाही, त्याबद्दल तुमचं मत काय?
नाही राहील.
काय नाही, कशा राजकारण.
अच्छा, तुम्ही सांगा.
उडदा माझे काळे गोरे. आता ही महायुती आहे ही काळ्या लोकांची आहे, म्हणजे भ्रष्टाचारी लोकांची आहे. आणि महाआघाडी ही पण भ्रष्टाचारी लोकांची आहे. अहो, या शरद पवार सारखा माणूस, नाही का, शरद पवार सारखा माणूस 15 वर्ष कृषी मंत्री होता आणि 4 वेळा मुख्यमंत्री झाला. त्या माणसाने काय केलं शेतकऱ्यांच्या करता? काही केलं नाहीये. म्हणजे महाआघाडीमध्ये जे काय आहे ते सुद्धा लोक त्यांनी खरं म्हणजे राजकीय संन्यास घेतला पाहिजे. आणि महायुती ही तर सगळे भ्रष्टाचारी लोकांची आहे आणि म्हणून आम्ही तिसरी आघाडी स्थापन केलेली आहे. त्यामध्ये सैनिक समाज पार्टी, हिंदुस्तान जनता पार्टी, किसान कामगार पक्ष आणि अनेक छोटे मोठे पक्षांना एकत्र घेऊन आम्ही तिसरी आघाडी स्थापन केलेली आहे. आणि म्हणून माझं नम्र आव्हान आहे सगळ्या जनतेला की या महायुतीच्या आणि महाआघाडीच्या सर्व आमदारांना पाडा आणि तिसऱ्या आघाडीच्या लोकांना तुम्ही आमदार करा.
बरं डॉक्टर साहेब, प्रश्न असा आहे की सध्या जे राजकारण चालू आहे याच्यात पैशाचा, काळ्या पैशाचा, बेहिशेबी मालमत्तेचा मोठा भरीमार आहे. त्यामध्ये या आपल्या तिसऱ्या आघाडीचा अल्प खर्चात निवडणुका हा मुद्दा कितपर्यंत समाजाला पटणार आहे?
हा मुद्दा एकदम चांगला मुद्दा आहे आणि अशा प्रकारची परिस्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. लोक या महायुतीच्या आणि महाविकास आघाडीच्या लोकांना एवढे वैतागलेले आहेत आणि ते आता तिसऱ्या पर्यायाच्या शोधामध्ये आहेत. आणि आपण जो तिसरा पर्याय दिला त्यामुळे अल्प खर्चामध्ये, कमी खर्चामध्ये अहो लोक तुम्हाला वर्गणी करून तुम्हाला निवडून आणतील अशा प्रकारची परिस्थिती निर्माण देशात आपली महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळे या तिसऱ्या आघाडीने मनापासून प्रयत्न केले तर त्यांना चांगल्या प्रकारचे यश मिळू शकेल.
अल्प खर्चात सुद्धा लोक निवडून देतील.
अल्प खर्चामध्ये सुद्धा मिळेल. तुम्हाला फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो, अरविंद केजरीवालनी जेव्हा इंडिया अगेन्स्ट करप्शन हा पक्ष स्थापन केला आणि त्यांनी निवडणुका लढवल्या तेव्हा दिल्लीसारख्या राज्यामध्ये 70 पैकी 67 आमदार हे तुमचे केजरीवाल यांचे झाले, निवडून आले. त्यामध्ये एक आमदार हे हा झोपडपट्टीतला साधा पोरगा होता, त्याची टोटल प्रॉपर्टी 20,000 रुपयाची होती, परंतु तो त्या ठिकाणी आमदार झाला. आणि असे बहुसंख्य आमदार त्या केजरीवालच्या लाटेमध्ये इंडिया अगेन्स्ट करप्शनच्या या नाऱ्यामुळे त्या ठिकाणी 70 पैकी 67 आमदार गोरगरीब आमदार त्या ठिकाणी आमदार झालेले आहेत. त्यामुळे आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा हे लोक सर्व मतदार या तुमच्या महायुतीला आणि महाविकास आघाडीला वैतागलेले आहेत. त्यांना तिसऱ्या पर्यायाची गरज आहे आणि म्हणून आपण निश्चितपणे त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे दिवस तुम्हाला तिसऱ्या आघाडीला येऊ शकतात असं माझं मत.
आता काल तुम्ही मला फोन करून सांगितलं की आपण तिसरी आघाडी, आपण एक उदाहरण घेतलं, APJ Abdul कलामचा विषय तुम्ही घेतला. महाराष्ट्रामध्ये सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये गणपतराव पाटील याला 11 वेळा लोकांनी निवडून दिलं. त्यांच्या धर्तीवर सुद्धा महाराष्ट्रामध्ये आपण 200+ आमदार निवडून आणू शकतो का?
येस सर, आपण जर चांगल्या प्रकारचे प्रयत्न केले, अजून निवडणुकीला 2.5 ते 3 महिने अवकाश आहे, आपण जर त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे रान उठवलं आणि चांगल्या प्रकारची प्रचार यंत्रणा जर राबवली तर आपल्याला हे 100% शक्य आहे. बबनराव पाचपुते जेव्हा सुरुवातीला 80-81 मध्ये आमदार झाले तेव्हा लोकांनी वर्गणी गोळा केली आणि वर्गणी गोळा करून त्यांना निवडून आणलं. तर लोकांना चांगल्या माणसाची गरज आहे आणि चांगला जर माणूस असेल तर तो त्याच्यामध्ये त्याच्याकडे पैसे नसतील तर लोक म्हणतात आम्हाला पैसे नको, तुमचा चहा नको, पण आम्ही तुम्हाला मत देऊ. अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं आहे आणि अशा या वातावरणाचा लाभ आपल्या तिसऱ्या आघाडीने घेतलं पाहिजे असं माझं मत.
हे होते डॉक्टर श्रीधर दरेकर हे आणि हे त्यांचे मोठे बंधू प्राध्यापक दरेकर साहेब यांच्या सल्ल्याने या सैनिक समाज पार्टीला तिसऱ्या आघाडीमध्ये सामील केलेलं आहे आणि तुम्ही सतत मार्गदर्शक समन्वयक म्हणून भूमिका बजावावी अशी माझी तुम्हा दोघा बंधूंना नम्र विनंती.
आभारी आहे सर, thank you.
Thank you.